नमस्कार, संक्रांतीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. संक्रांत आणि येणारा हळदी कुंकू, त्याचसोबत आता चालू होत आहे लग्न सराई. ह्यामध्ये आपल्याला आपला स्वतःचा मेकअप स्टेप बाय स्टेप कसा करता यावा आणि त्याचप्रमाणे आपण मेकअपमध्ये ह्या गोष्टी ॲड केल्या तर आपला मेकअप आणखीन जास्त सुंदर दिसेल, याबद्दलची मी तुम्हाला आज माहिती द्यायला आलेली आहे. मेकअप करताना सर्वप्रथम तुम्हाला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे ही गोष्ट की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मेकअप करण्याआधी क्लिन्झिंग मिल्कनी जर का क्लीन केले तर तुमचा मेकअप खूप जास्त चांगला दिसतो आणि तो लॉंग लास्टिंग राहतो. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही मेकअप करताना नेहमी फाउंडेशनचाच वापर करत असतात आणि त्यावर कॉम्पॅक्ट लावत असतात, तर तुम्ही त्याऐवजी कन्सिलर किंवा तुम्ही चांगल्या प्रकारची एक बनाना पावडर जी आहे ती बनाना पावडर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावा. तुमचा मेकअप आठ ते दहा तास राहणार आहे आणि त्या मेकअपचा जो लुक आहे तो अगदी प्रोफेशनल राहणार आहे. नेहमी लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही युनिक रंग वापरण्याचा नेहमी प्रयत्न करा. आता युनिक रंग म्हणजे काय हा प्रश्न मला नेहमी महिला विचारत असतात. जसं आपण बघायला गेलो तर डार्क गुलाबी रंग, आमसुली रंग, वांगी कलर, त्याचप्रमाणे रेड कलर, हिरवा कलर हे कॉमन आहे. हे रंग सर्वांकडेच असतात. तर तुम्ही मोती कलर, पीच कलर, त्याचप्रमाणे लाईट कलर जे असतात म्हणजे अगदी बेबी पिंक कलर, ह्या कलरकडे जर वळाले तर तुमचा जो साडीचा रंग आहे किंवा तुमच्या घागऱ्याचा रंग आहे तो अगदी युनिक दिसणार आहे, ज्यामुळे तुमचा स्वतःचा लुक अगदी चांगला दिसेल. आणि लाईट कलर घातल्यामुळे तुमच्या चेहऱ्याचा रंग जो आहे तो अगदी फेअर दिसत असतो. म्हणून तुम्ही लाईट कलरकडे जर वळालात तर तुमचा लुकही युनिक दिसणार आहे आणि तुम्ही सगळ्यांपेक्षा वेगळे तर दिसालच, पण तुम्ही फेअरही दिसणार आहात. आता येत आहे मी ह्या विषयावर की जेव्हा पण तुम्ही मेकअप करत आहात तर तेव्हा तुम्ही स्टेप बाय स्टेप काय करायचंय. सर्वात पहिली स्टेप आहे चेहऱ्याला क्लिन्झिंग करणं किंवा फेस वॉशने तुम्ही तुमचा चेहरा छानपैकी वॉश करणं. दुसरी स्टेप आहे की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला नंतरून टोनर लावणं. त्यानंतर तुम्ही टोनर लावल्यावर चेहऱ्याला एक चांगलं मॉइश्चरायझर लावायचं आहे. विदाऊट मॉइश्चरायझर तुमचा मेकअप हा खूप डल दिसतो आणि मेकअप लॉंग लास्टिंग अजिबात राहत नाही, त्याचे पॅचेस पडतात. म्हणून एक चांगलं मॉइश्चरायझर तुमच्या चेहऱ्याला लावा आणि त्यावर तुम्ही सर्वात पहिले तुमचे डाग लपविण्यासाठी एक कन्सिलरचा वापर करा. आणि ते कन्सिलर मी तुम्हाला एफ एस ट्वेंटी टू नंबरचं कन्सिलर सजेस्ट करेल क्रायलॉनचं, की जे अगदी चांगलं आहे आणि जे तुमचे सगळे जर तुम्हाला खूप जास्त पिंपल्सचे किंवा डार्क सर्कल्स असतील तर तुम्हाला ऑरेंज कलरचं कन्सिलर वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. पण जर तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त डाग नसतील तर एफ एस ट्वेंटी टू नंबरचं कन्सिलर तुमच्यासाठी अतिशय चांगलं आहे. कन्सिलरवर तुम्ही बीबी क्रीम लावा. बीबी क्रीम हा एक खूप चांगला ऑप्शन आहे.
किंवा फाउंडेशन जर तुम्ही वापरत असाल तर फाउंडेशन तुम्ही लावा आणि त्यावर तुम्हाला बनाना पावडरची कोटिंग करायची आहे. म्हणजे बनाना पावडर लावल्यामुळे तुमचा मेकअप हा खूप जास्त डस्टी दिसत नाही, म्हणजे असं पावडर पावडर दिसत नाही आणि आठ ते दहा तास तुमचा जो लुक आहे तो फ्रेश दिसतो. आणि नेहमी लक्ष ठेवा की कॉम्पॅक्ट लावल्यावर तुम्ही असे थोडेसे व्हाईटिश दिसत असाल तर तुम्ही जर बनाना पावडर लावली तर तुम्ही एक नॅचरल ग्लो करत आहे तुमची स्किन असं दिसत असते. म्हणून बनाना पावडर जी आहे ती मी तुम्हाला सजेस्ट करते. आणि बनाना पावडर लावल्यानंतर तुम्हाला तुमचा लायनर वगैरे ज्याही गोष्टी एक्स्ट्रा ॲड करायच्या असतील त्या तुम्ही ॲड करू शकतात. हे झाले मेकअप. बऱ्याच जणी मेकअपवर स्प्रेबद्दल मला विचारत असतात की स्प्रे हा लावणं गरजेचं आहे की नाही आहे. और मी याबद्दल तुम्हाला जर सांगायला गेली तर जर तुम्ही मी सांगितलेला स्टेप फॉलो केला तर तुम्हाला स्प्रेची तशी गरज राहणार नाही आहे. हे नेहमी सगळ्यांनी लक्षात घ्या. तुमचे साडीचा रंग कुठलाही असो त्या रंगाचे I shadows लावू नका. आय शॅडोजचे रंग रेग्युलरली मेकअपमध्ये इतकेसे खास दिसत नाही, म्हणून त्यापासून नेहमी दूर राहा. आय शॅडोजचे रंग निवडताना तुम्हाला पीच कलर निवडायचा आहे किंवा स्किन कलर निवडायचा आहे किंवा थोडासा जिंजर कलर निवडायचा आहे. आणि नेहमी तुमच्या चेहऱ्याला ब्लशर लावा. ब्लशर लावल्यामुळे तुमचे जे गाल आहेत ते गाल छान जॉलाईन दिसते आणि तुमचे गाल जे आहेत तर ते गाल एकदम बारीक दिसतात, वर आलेले वाटत नाही. और मेकअप करताना मी तुम्हाला हेअर्सबद्दल जर माहिती सांगायला गेली तर बऱ्याच जणींचे हेअर्स सेट होत नसतात. मी नेहमी एक गोष्ट सांगते आणि मी पुन्हा एक गोष्ट सांगते की ज्या दिवशी प्रोग्राम आहे त्या दिवशी तुम्हाला हेअर वॉश करणं खूप जास्त गरजेचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. जर तुम्ही आदल्या दिवशी हेअर वॉश केलं तर दुसऱ्या दिवशी तुमच्या हेअर्सला तो लुक येणारच नाही आहे. म्हणून ज्या दिवशी तुम्हाला लग्न म्हणा किंवा तुमच्याकडे जेही काही कार्यक्रम असेल त्या दिवशी हेअर वॉश करा. आणि हेअर वॉश करताना शॅम्पू नंतर तुम्हाला हेअर मास्क लावणं अतिशय गरजेचं आहे. प्लमचं हेअर मास्क ट्राय करा, केस अगदी स्मूथ होतात, सिल्की होतात आणि खूप चांगले दिसतात. त्यांनी हेअर मास्क लावण्याची पद्धत ही आहे की केसांना शॅम्पू झाल्यावर लगेचच त्या केसांवर हेअर मास्क लावा. हेअर मास्क हे केसांच्या रूटला म्हणजे मुळांना नसतं लावायचे, फक्त केसांना हेअर मास्क लावा आणि एक पाच मिनिटांनंतर तुम्ही हेअर वॉश करून टाका साध्या पाण्याने, तर तुमचे हेअर्स जे आहेत ते अगदी सेट राहतील, बिलकुल तुमचे हेअर्स जे आहेत ते विस्कटणार नाही आहेत. आणि तुम्हाला पाहिजे तसे हेअर सेटिंग तुम्हाला करता येईल जर तुम्ही हेअर मास्क लावत असाल तर. याच्या व्यतिरिक्त अशी वेगळी काही टिप्स मी हेअरसाठी सांगत नाही, पण एक गोष्ट नक्की सांगते, वेगळे वेगळे अंबाडे आणि बन्स पाडण्यापेक्षा तुम्ही तुमच्या केसांना कर्ली लुक देऊ शकताय किंवा तुमचे केस कर्ली असतील तर तुम्ही तुमच्या केसांना स्ट्रेटनिंगने टेम्पररी म्हणजे एका दिवसासाठीची स्ट्रेटनिंग करू शकतायत किंवा एका दिवसासाठी हेअर कर्ली करा, तुमचा लुक अतिशय छान दिसेल. तुम्हाला अशाच आणखीन काही टिप्स हव्या असतील तर माझ्या या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते. तुम्हालाही माझे फ्री लाईव्ह सेशन जर अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि महिलांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग. लक्षात असू द्या, तुम्हाला इंग्लिश बोलणं अतिशय जास्त गरजेचं आहे, नाहीतर तुमचे मुलंही इंग्लिश बोलू शकणार नाही, कारण घरात तुम्ही त्यांच्याशी मराठी संवाद साधतायत आणि मुलांना नंतरून फक्त बाहेर काही तासापुरती इंग्लिश मिळालं तर खूप सारे प्रॉब्लेम्स येत आहेत. म्हणून महिलांनी इंग्लिश शिकणं खूप गरजेचं आहे, पण प्रत्येक महिलेला बाहेर जाऊन इंग्लिश शिकणं शक्य नसतं. म्हणून आम्ही महिलांसाठी ऑनलाईन क्लासेस आणलेले आहेत, ज्यामध्ये महिलेला घर बसल्या इंग्लिश स्पीकिंग करता येत आहे आणि अगदी फी फक्त नऊशे नव्याण्णव आहे. बाहेर तुम्ही बघाल तर पाच ते सहा हजार रुपये फी आहे साध्या इंग्लिश स्पीकिंगची आणि तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव, त्यात पण दोन महिन्यांचा क्लास आहे, तर तुम्ही फी इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा भरू शकतायत. आणि ज्यांना लाईव्ह शक्य होणार नाही त्यांना आम्ही रेकॉर्डेडसुद्धा देत असतो, जेणेकरून त्यांची प्रॅक्टिसही होते किंवा त्यांचे लेक्चर मिस नाही होत. तर तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग करायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा आणि अशा आणखीन टिप्ससाठी मला नक्की फॉलो करा. Thank you.